नमस्कार, आज आपण पाहणार आहे मकर संक्रांतीनिमित्त केली जाणारी तिळाची चक्की आणि तीही अगदी कुरकुरीत अशी ठिसूळ प्रमाणासह सांगणार आहे. योग्य प्रमाण कसं घ्यायचं त्याचं आणि पाक कसा करायचा, अगदी खुसखुशीत कशी करणार हे पण आपण सगळं बघणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू. दोन दिवसावरतीच अशी संक्रांत आलेली आहे आहे आता. त्यासाठी आपल्याला इथे एक वाटी इतकं तीळ घेतलं आहे आपण. आता ते निवडून घ्यायचं. निवडून झाल्यानंतर आपण आता तीळ साईडला ठेवू आणि गुळाचं प्रमाण घेऊ. आता इथे एक वाटी तीळ घेतला आहे, त्यासाठी आपल्याला एक वाटी इतकाच गूळ घ्यायचा आहे. आणि गूळ अशा पद्धतीने आपण तो चाकूने काढून घ्यायचा आहे, बारीक बारीक करून घ्यायचा, किंवा तुम्ही याच्याऐवजी किसणीने पण किसून घेऊ शकता गूळ. अगदी परफेक्ट प्रमाण पाहणार आहे. आणि चक्की तुम्ही बघितलंच आहे व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच अगदी खुसखुशीत झाली आहे. त्यानंतर आपण एका पोळपाटावरती तूप टाकून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे नंतर वेळ नसतो. त्यामुळे सुरुवातीला पोळपाटावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि पोळपाटाला पसरून घ्यायचं आहे. ते लाटण्याला पण लावून घ्यायचं. आता साईडला ठेवून द्यायचं. गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवायची आहे आणि गॅस हा मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरती आपण तीळ चांगलं लालसर असं भाजून घ्यायचं आहे. आपण एरवी पण करू शकतो अशी चक्की, पण संक्रांतीमध्ये आवर्जूनच केले जाते प्रत्येकाच्या घरामध्ये तिळाची चक्की. तिळाचे लाडू म्हणा किंवा चक्की सगळ्यांनाच आवडते. पौष्टिक पण खूप असते ती आणि स्वादिष्ट पण खूप लागते आणि फायदे तर खूपच आहे आरोग्यासाठी तिळाचे, सगळ्यांनाच माहीत आहे. कॅल्शियम, लोह आणि गुळामध्ये तर अनेक असे औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे ही चक्की हिवाळ्यामध्ये तर शक्यतो अवश्य केलीच पाहिजे. तीळ आपल्याला असं लालसर भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपल्या तिळाचा रंग बदललेला आहे. तीळ भाजून झाला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊ आता. आणि आता पाक करायला घेऊ. किसलेला गूळ कढईमध्ये घालून घ्यायचा आणि अगदी थोडंसं म्हणजे दोन टीस्पून इतकं पाणी घालायचं आहे आपल्याला गुळामध्ये, त्यापेक्षाही कमी पाणी.
आणि चांगलं मिक्स करत राहायचं आहे गूळ, सारखं त्याला हलवत राहायचं म्हणजे गूळ हा खाली लटकणार नाही कढईला. तिळाच्या चक्कीने रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि लोहाचे प्रमाण खूप जास्त असते तिळाच्या चक्कीमध्ये. हृदयासाठी पण खूप अशी फायदेशीर आहे तिळाची चक्की. पाचन प्रक्रिया पण सुधारते. भरपूरच असे फायदे आहे गुळाची चक्की खाण्याचे. आणि गुळाची चक्की शक्यतो ही हिवाळ्यामध्ये किंवा आणि पावसाळ्यामध्ये तर खूप छान लागते, पण वर्षभर पण खाऊ शकता, पण हिवाळ्यात तर खूप असे प्रोटीन्स भेटतात त्यामधून. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, जास्त हाय फ्लेमवर करायचं नाही आपल्याला पाक. आपण बघू झाला आहे का नाही, कच्चा आहे अजून. अशा पद्धतीने आपली गोळी ही झाली नाही आहे पाकाची. अजून दोन ते तीन मिनिटासाठी होऊ देऊ. साधारण पाच मिनिटाला पण कमी असा वेळ लागतो हा पाक होण्यासाठी. आता आपण बघू वाटीमध्ये घेऊन आणि पाक कसं झाला हे पण दाखवते तुम्हाला, कसं ओळखायचं आपलं परफेक्ट झाला आहे म्हणून. आता वाटीत टाकून घेतला आहे मी. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली जी गोळी घेतली होती ती तुटत आहे, म्हणजेच आपला हा पाक परफेक्ट झाला आहे. आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर आवाज येतो त्या गोळीचा, याच्यावरनं ओळखायचा आपला पाक झाला आहे. आता गॅस हा बंद करायचा आणि तीळ घालून घ्यायचं त्यामध्ये. ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे आपल्याला. पाकामध्ये सर्व तीळ मिक्स करून घ्यायचं आणि पटकन असं मिक्स झाल्यानंतर पोळपाटावरती टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता पोळपाटावरती टाकून घेतलं आहे आणि गरम आहे तोपर्यंतच पटपट पसरून घ्यायचं. सुरुवातीला अगदी थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं अशा पद्धतीने. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेऊ चक्की.
तूप लावला आहे त्यामुळे अजिबात चिटकणार नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये खूप अशी छान होत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार यापेक्षा पातळही करू शकता किंवा घट म्हणजे जाडसर अशी पण ठेवू शकता चक्की. एक वाटी तिळाची अगदी असा मोठा पोळपाट भरून चक्की होते आपली, किंवा एक ताट पोळपाटावर नसेल पसरवायचं तर ताटावरती पण तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने सर्व आपण लाटून घेतली आहे आता चक्की. आता आपण पटपट अशा त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, हाताला पण चिटकत नाही, बघू शकता. गरम असतानाच वड्या पाडायच्या, थंड झाल्यानंतर वड्या पडत नाही त्याच्या. वड्या तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करू शकता तुम्ही. अशी ही तिळाची चक्की तुम्ही नक्की करून पहा संक्रांतीला आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे चक्की आणि काही चुकले असेल तर ते पण सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब ज्यांनी नाही केलं त्यांनी सबस्क्राईब पण करून घ्या. बघू शकता आपली चक्की अगदी परफेक्ट झाली आहे. वड्या पाडत असतानाच आपले चक्की निघायला सुरुवात झाली आहे, म्हणजे पाक हा आपला अगदी बरोबर झाला आहे आणि खुसखुशीत पण होणार आहे आपली चक्की. पाच मिनिटासाठी थंड होऊ द्यायची आहे, त्यानंतर बघू बघू शकता तुम्ही चक्कीचा आवाज कसा येत आहे. अगदी खूप छान अशी चक्की झाली आहे आपली, ठिसूळ पण खूप झाली आहे. आणि ही चक्की तुम्ही पंधरा ते महिनाभर अशी टिकू शकते आरामशीर आणि सहज कोणालाही जमेल. आपण सगळं टिप्ससह सांगितलं आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण घरामध्ये करून पाहायची चक्की. धन्यवाद.